नमस्कार मित्रांनो, 1 जानेवारी 2025पासून भिकाऱ्यांना भीक देणे हा गुन्हा ठरणार आहे. कुठे ठरणार आहे? तर इंदोरमध्ये. काय गुन्हा ठरणार आहे? तर भिकाऱ्यांना भीक देणे. आणि असा निर्णय गव्हर्नमेंटने का घेतलेला आहे, तिथच्या स्थानिक गव्हर्नमेंटने? कारण त्याला दोन कारणं महत्त्वाचं आहे. सर्वात महत्त्वाचं कारण जे आहे ते मुलांसोबत दुर्व्यवहार जे आहे ते तिथे होत आहेत. आपल्याला सर्वांना माहिती आहे की संपूर्ण भारतामध्ये हे सर्व रॅकेट जे आहे ते सुरू आहे. यात काय केलं जातं की मुलांना किडनॅप केलं जातं आणि त्यांना त्यांचे हातपाय डोळे त्यांना फोडले जातात, हातपाय तोडले जातात, म्हणजे त्यांना अपंगत्व जाणून बुजून आणलं जातं आणि त्यांच्याकडून भीक मागण्याचा प्रकार जो आहे तो शहरांमध्ये असे मोठे मोठे रॅकेट जे आहेत ते पकडण्यात आलेले आहेत. ते इंदोरमध्ये तशी घटना परत होऊ नये, मुलांसोबत दुर्व्यवहार होऊ नये म्हणून अशा प्रकारच्या जो कायदा आहे तो करण्यात आला. दुसरा एक किस्सा तिथे घडला इंदोरमध्ये की तिथे एका लेडीज भिकारीला अटक करण्यात आली. तर तिच्याकडून जवळपास 75,000 रुपये कॅश तिथे सापडले आणि जेव्हा ही चौकशी करण्यात आली पोलिसांद्वारे तर असं लक्षात आलं की हे जे 75,000 रुपये कॅश आहे केवळ तिने 10 दिवसामध्ये जमा केलेले आहेत. तर तुम्ही विचार करू शकता एका भिकारीचं मंथली इन्कम किती असेल. त्यामुळे अशा प्रकारचा कायदा जो आहे, जरी आपल्याला हा कायदा ऑड वाटत असला तरी एक प्रिकॉशन म्हणून हा कायदा जो आहे हा कायदा तिथे आणण्यात आलेला आहे.